होळी येते आणि होळी विशेष अशी काठोकाठ टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत पुरणपोळी आपण बनवणार आहोत. नवशिके असतील ते सुद्धा हा व्हिडिओ पाहून एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार करू शकतात. ह्या व्हिडिओमध्ये पुरण जास्त घट्ट किंवा पातळ न होता परफेक्ट असं पुरणपोळीसाठीचं पुरण कसं बनवावं किंवा पुरणपोळी बनवण्यासाठीचं पीठ कसं भिजवावं हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशा पद्धतीने जर ही रेसिपी तुम्ही केलीत तर नक्कीच नवशिकेसुद्धा परफेक्ट अशी ही पुरणपोळी तयार करतील. नेहमी मी मैद्याची पुरणपोळी तयार करते, पण आज इथे मी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तयार करणार आहे. मैदा अनहेल्दी असल्यामुळे इथे मी आज मैदा स्किप करणार आहे. सगळ्यात अगोदर इथे आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि एकदम चिमूटभर हळद घालते. हळदीचा वापर मी कारण पुरण बनवण्यासाठी सुद्धा करणार आहे. मीठ आणि हळद पिठात मिक्स करून घेऊया. जर तुम्ही इथे पाव किलो डाळ वापरत असाल तर 4 कप गव्हाचं पीठ घ्या. मी पाव किलो डाळीचेच पुरण तयार करणार आहे, पण 2 कपच मी इथे पीठ भिजवून घेते, कारण मी अर्ध पुरण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कारण 3-4 दिवस तरी पुरण फ्रीजमध्ये चांगलं राहतं आणि मग जेव्हा गरज पडेल तेव्हा पुन्हा 2 कप गव्हाचं पीठ भिजवून मी त्या उरलेल्या पुरणाच्या सुद्धा पुरणपोळ्या तयार करून घेईल. ज्या पद्धतीने आपण चपातीला पीठ मळतो तशाच पद्धतीने थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून मी असा एक पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यात 1 चमचा तेल घालायचं आणि या तेलामध्ये चांगलं हे पीठ मळून घ्यायचं. जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे तशाच पद्धतीने पीठ चांगलं मळून घ्यायचं 3 ते 4 मिनिटसाठी. आता ह्या पिठाचा गोळा मी तयार करून घेतलाय. हलका एकदम सैलसर आहे, खूप जास्त नाही, जसं आपण चपातीला करतो तसंच. आता पुन्हा मी वरून 1 चमचाभर तेल घातलं आणि झाकण देऊन साधारण याला अर्धा ते 1 तासासाठी भिजवून घेऊया. पीठ भिजतंय तोपर्यंत पुरण बनवून घेऊया. मी जो व्हिडिओमध्ये कप दाखवलेला आहे त्या कपने फुल भरून मी 1 कप चणा डाळ म्हणजे पाव किलो चणा डाळ ही साधारण 5 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. भिजवून घेतली डाळ एवढ्या वेळासाठी तर मस्त मऊसूत शिजते ती, त्यामुळे मी स्वच्छ धुवून ती 5 तासासाठी भिजवून घेतली. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर 1 ते 2 तास डाळ भिजण्यासाठी पुरेसे होतात. एका कढईमध्ये मी ज्या कपने डाळ घेतलेली त्याच कपने 4 कप पाणी घालून ते गरम व्हायला ठेवून दिलेलं आहे. पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग त्यात घालायचं आपल्याला 1 चमचा तेल आणि 1 छोटा चमचा हळद पावडर आणि मिक्स करून घ्यायचं एकदा. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून घेतली ती घालूया. डाळ भिजवण्या अगोदर 3 ते 4 पाण्यामध्ये ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच भिजायला घालायची. आता घातलेली डाळ एकदा ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक उकळी येऊ देऊया. उकळीसुद्धा आलेली आहे. आता झाकण देऊया आणि वरून 2 कप पाणी घालूया. या गरम पाण्यानेच ही डाळ वाफेने शिजत राहील. त्यासोबतच जर यातलं पाणी आटत गेलं तर आपल्याला हेच ताटावरचं पाणी यात घालता येईल.
झाकण देऊन बारीक गॅसवर ही डाळ साधारण 10 मिनिटसाठी शिजवून घ्यायची. अधूनमधून झाकण काढून मिक्स करत राहायचं फक्त. 10 मिनिट नंतर इथे मी झाकण काढून घेतलं आणि डाळीच्या वर जे फेस आलेला आहे ते जमेल तितकं इथे मी काढून घेतले. तर डाळ पाहू शकता फक्त तुटते, पूर्ण मॅश होत नाहीये. तर पुन्हा झाकण देऊन मी जोपर्यंत ही डाळ पूर्णपणे मऊ होत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. शिजवत असताना अधूनमधून आपल्याला झाकण काढून मिक्स करत राहायचं आहे. जर पाणी आटलं असेल तर ताटावरचं जे गरम पाणी झालेलं असेल ते आपल्याला यात टाकत राहायचं आहे. पुन्हा 15 मिनिट नंतर मी ही डाळ चेक करते तर ही मॅश तर होते पण तरीसुद्धा आतून मला हलकी कडक लागते. ही आपल्याला पूर्ण अख्खी डाळ मऊ झालेली पाहिजे, त्यामुळे मी पुन्हा आता हिला झाकण देऊन शिजवणार आहे. ताटावर थोडं जे गरम पाणी होतं ते मी ह्यात घातलेलं आहे. आता पुन्हा थोडं पाणी मी ह्या ताटावर ठेवून पूर्णपणे ही डाळ आता शिजवून घेणार आहे. डाळीमध्ये जे पाणी दिसतंय त्यापासून मी कटाची आमटीसुद्धा करणार आहे, त्यामुळे मला जितकी आमटी हवी त्यानुसार मी यात पाणी घालत राहिली, अधूनमधून गरम पाणी जे ताटावर होतं ते. आता ही डाळ पाहू शकता पूर्णपणे मॅश होते, एकदम मऊसूत झालेली आहे. कटाच्या आमटीला थोडा घट्टपणा यावा त्यासाठी या पळीमध्ये मी थोडीशी डाळ घेतली आणि ती स्पूनच्या मदतीने अशी मॅश करून यातच घातलेली आहे. आता 2 मिनिटसाठी ही डाळ मी उकळवून घेणार आहे. कटाची आमटी बनवणार नसाल तर मग जितकं आपण पाणी घेतलेलं तेवढंच पाणी ठेवायचं आहे, गरज वाटली तरच पाणी घालायचं. आणि ही डाळ शिजवण्यासाठी मला पूर्ण 40 ते 45 मिनिट लागलेले आहेत. छान मऊसूत अशी ही पूर्ण डाळ शिजलेली आहे. आता एका चाळणीच्या मदतीने यातलं सगळं कट जे आहे ते वेगळं करून घेऊया. मी घेतलेलं बाउल खूप लहान असल्यामुळे सगळी आमटी जी आहे ती बाहेर पडत होती, त्यामुळे मी पुन्हा एक मोठं बाउल घेतलं आणि पाहू शकता तुम्ही एवढं असं हे कट निघालेलं आहे. मला कमी आमटी हवी आहे म्हणून मी कमी हे पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जास्त आमटी हवी असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात हे यात पाणी घालू शकता. आता खाली एक बाउल ठेवायचं आणि एखादा ग्लास किंवा पेल्याच्या मदतीने ही डाळ व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चाळून घ्यायची. दाब देऊन ही चांगली डाळ मॅश करून घ्यायची, म्हणजे एकदम मऊसूत असं हे पुरण बाहेर पडेल. या डाळीतलं पाणी गाळून घेताना व्यवस्थित सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण जे आहे त्यात जास्त पाणी राहणार नाही आणि मग ती जास्त ओलसर होणार नाही. डाळ छान शिजलेली असल्यामुळे पाहू शकता मस्त मऊसूत अशी ही डाळ पटकन चाळून झालेली आहे आणि हे कोरडं असं पुरण आपलं निघालेलं आहे. जास्त ओलसरसुद्धा नाही आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आहे. डाळीतलं पाणी गाळून घेतल्यानंतर डाळ गरम गरम असताना लगेचच चाळून घ्यायला सुरुवात करायची. जर तुम्ही थंड होऊ दिली तर मग ती पटकन चाळली जाणार नाही. आता जे आपण पुरण जे चाळून घेतलेलं आहे ते एका जाड बुडाच्या कढईमध्ये घालायचं आणि त्यात मी बारीक चिरलेला गूळ अर्धा कप आणि अर्धा कप साखर असं मिक्स घातलेलं आहे. तुम्हाला जर नुसतं गूळ हवं असेल तर पूर्ण कप भरून 1 कप बारीक चिरलेलं गूळ घाला किंवा 1 कप साखर घाला.
म्हणजे वजनीप्रमाणे जर तुम्ही पाव किलो डाळ घेत असाल तर तुम्हाला पाव किलो बारीक चिरलेलं गूळ घालायचं आहे. तर इथे मी पाव किलो डाळ घेतले, त्यासाठी ज्या कपने घेतलेलं त्याच कपने अर्धा कप बारीक चिरलेलं गूळ आणि अर्धा कप साखर असं मिक्स 1 कप घातलेलं आहे. म्हणजे समप्रमाणात आपल्याला घालायचं आहे. बारीक गॅसवर हे गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत, गूळ आणि साखर घातले ते पूर्णपणे वितळेपर्यंत मी परतून घेतलं आणि त्यानंतर हे थोडं मिश्रण ओलसर होतं आणि हे ओलसर मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तर काही वेळानंतर ह्यात एखादा स्पून रोवून बघायचा. जर चमचा एका जागेवर स्थिर असेल तर हे पुरण तयार झालेलं आहे. जर स्थिर राहत नसेल, खाली पडलं स्पून, तर मग आपल्याला थोड्या वेळासाठी अजून हे मिश्रण मिक्स करत कोरडं करून घ्यायचं आहे. पुरण पूर्णपणे तयार झाल्यानंतर मी शेवटला 1 छोटा चमचा वेलची पूड आणि 1 छोटा चमचा जायफळ पूड घातली आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे पुरण आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ थंड करून घ्यायचं. वेलची आणि जायफळ पूडमुळे या पुरणाला खूप छान असा फ्लेवर येतो. तर पुरण तयार आहे, थोडं थंड करून घेऊया. इथे आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे. आता काही वेळासाठी आपल्याला असंच हाताने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी इथे पुन्हा 1 चमचा तेल घालणार आहे आणि छान हे पीठ मळून घेणार आहे. जेव्हा आपण पीठ मळून घेतलेलं तेव्हा हे पीठ हलकंसं घट्ट होतं. भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं हे पीठ मऊसूद झालेलं आहे. अजून 1-2 वेळा तेल घालायचं 1-1 चमचा आणि हे पीठ चांगलं अजून सैलसर करून घ्यायचं, म्हणजे हे पुरणपोळीसाठी चांगलं तयार होईल. जर तुम्हाला पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी आणि तेल दोन्हीचा वापर करून हे पीठ सैलसर मळून घेऊ शकता. पिठामध्ये तेलाचा वापर करून पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे पुरणपोळी छान नंतर खुसखुशीत तयार होते आणि पीठसुद्धा चांगलं मऊ व्हायला मदत होते. तर मी पुरणाचा एक गोळा तयार करून घेतला. तुम्हाला जितकी मोठी पुरणपोळी हवे त्यानुसार एक पुरणाचा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर जे आपण पीठ मळून घेतले त्याचासुद्धा एक गोळा तयार करून घ्यायचा. जेवढा कणकेचा गोळा इथे तुम्ही घ्याल त्यापेक्षा जास्त मोठा पुरणाचा गोळा तुम्हाला घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर एक पारी तयार करून घ्यायची. पारी तयार करून घेताना आपल्याला मधोमध जाड ठेवायची ही पारी आणि कडेने आपल्याला थोडी पातळ करून घ्यायची. तर आता ह्यात पुरणाचा गोळा ठेवूया आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरून बंद करून घेऊया. एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते मी इथे काढून घेणार आहे. इथे मी पिठाचा गोळा थोडा मोठाच घेतलेला, त्यामुळे मी वरून थोडंसं पीठ काढून घेतलं. आता ही पुरण भरलेली पारी आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये अशी बुडवून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाचा वापर मी इथे करते लाटण्यासाठी, कारण तांदळाच्या पिठामुळे पोळी पटापट सरकते आणि ती चिटकत सुद्धा नाही. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता हाताच्या मदतीनेच ही पोळी थोडी मोठी करून घ्यायची, म्हणजे पुरण सगळ्या बाजूने पसरतं आणि मग एका जागी ते राहत नाही. शेवटचं आता मी थोडं वरून पीठ घातलं. आता ही पोळी मी सगळ्या बाजूने मस्त हलक्या हाताने लाटून घेणार आहे. जास्त दाब देऊन पोळी लाटायची नाही, नाहीतर ती फाटू शकते. हलक्या हाताने मधून आणि कडेने सगळ्या बाजूने ही व्यवस्थित लाटून घ्यायची.
आणि लाटताना खूप जास्त पिठाचा वापर करायचा नाही, एकदाच घ्यायचा सुरुवातीला, जेणेकरून ती नंतर वातड होणार नाही. जर जास्त पिठाचा वापर तुम्ही पोळी लाटताना केलात तर ती नंतर पांढरी शुभ्र दिसते आणि त्यासोबतच वातडसुद्धा होते. त्यामुळे कमीत कमी पिठाचा वापर करून मध्यम अशी जाडीची ही पोळी तयार करायची, जास्त पातळसुद्धा करायची नाही, थोडी जाडसरच ठेवली तर मग पोळी फुगतेसुद्धा. तर आपली पोळी पूर्णपणे लाटून झालेली आहे. थोडंसं तूप मी इथे गरम करून घेतलं आहे. ते गरम केलेल्या तव्यावर 1 चमचाभर तूप मी घालते, पहिलीच पोळी असल्यामुळे ती चिटकू नये म्हणून. तवासुद्धा गरम झालेला आहे. आता तव्यामध्ये ही पुरणपोळी घालूया आणि मीडियम किंवा जास्त गॅसवर आपल्याला ही पुरणपोळी भाजून घ्यायची. बारीक गॅस करू नका, नाहीतर मग ती कडक होऊ शकते. 1 मिनिटसाठी एका बाजूने भाजून घ्यायचे आणि मग पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा एखाद मिनिटसाठी भाजून घ्यायचे. पलटून घेतली की इथे मस्त असं भरपूर तूप घालायचंय. पाहू शकता तुम्ही पुरणपोळी छान अशी फुगलेली आहे. पलटत असताना सुद्धा हलक्या हाताने ती पलटून घ्यायची, कारण मग मध्येच ती फुगलेली असल्यामुळे थोडंसंही आपली कालथी वगैरे लागली तर ती पोळी फुटते, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला ही पलटून घ्यायची. तर सगळ्या बाजूने मी इथे ही खरपूस भाजून घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी भाजलेली आवडत असेल तर कमी भाजा. इथे मी सगळ्या बाजूने चांगली खरपूस भाजून घेतलेली. जेवढं मी कणिक भिजवून घेतलंय त्यापासून अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या तयार करून घेणार आहे. जेवढ्या पण पोळ्या मी तयार केल्या त्या सगळ्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. अशा पुरणपोळ्या तयार होण्यासाठी पीठ दाखवल्याप्रमाणे मळून घेणे आणि एखाद तासासाठी तरी भिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तसेच पुरण जास्त कोरडंसुद्धा व्हायला नको किंवा सैलसर व्हायला नको. पूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तर कृती दाखवलेली आहे, तशा पद्धतीनेच पुरणपोळी तयार करा, म्हणजे ती परफेक्ट अशी तयार होईल. डाळीमधून जे कट आपण वेगळं केलेलं त्यापासून पुढच्या व्हिडिओमध्ये कटाची आमटी कशी तयार करायची ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि आजची ही पुरणपोळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ट्रायसुद्धा करा. होळी विशेष पुरणपोळीची आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.